आज सर्व डावे पक्ष धर्मपेक्ष पक्ष लोकशाहीवादी संघटना आणि पुरोगामी संघटना यांच्या वतीने आज मुख्यमंत्र्यांना जिल्हाधिकाऱ्यांच्या कर्वी निवेदनं दिलेलं आहे ही मोहीम सर्व राज्यभर सुरू आहे आपल्या सर्वांना माहिती आहे की चार दिवसापूर्वी उच्च न्यायालयाने गोविंद पानसरे हे महाराष्ट्रातील एक पुरोगामी सर्व्हीचे जे खंदे जे विचारवंत होते आणि नेतृत्व करणारे होते त्यांचा दोन हजार पंधराला खून झाल्यानंतर आज काय त्याच्यामध्ये तपासात गती नव्हती ए टी एस स्थापना केली उच्च न्यायालयाच्या निगराणीखाली त्याचा तपास चालला पण गेले दीड दोन वर्ष झालं न्या न्यायालय जे आहे उच्च न्यायालय हे सांगत होते की तपास यंत्रणेचा सुधार नाही आहे तपासामध्ये आणि याच्याकडे साफ दुर्लक्ष केलं गेलं आमचं सरळ म्हणणं आहे आणि जनतेसमोर पण ह्या गोष्टी आहेत की जे गृहमंत्रालय आहे किंवा सरकार आहे हे भाजप आणि महायुतीचं सरकार आहे यांनी जाणीवपूर्वक जो आहे तपासामध्ये अडथळे आणले किंवा तपासच होऊ नये अशा दृष्टीने प्रयत्न केले आणि आदेश दिलेले आहेत आणि त्याच्यामुळे आपल्याला दिसतं की हे जे सहा आरोपींना जामीन मिळालेली आहे याच्यातल्या लोकांना दाभोळकरांच्या किंवा गौरी लंकेश यांच्या खुनामध्ये मुळात शिक्षा झालेली आहे अशा आरोपींना जर विशेष अधिकार जर उच्च न्यायालय वापरत असेल तर उच्च न्यायालयाच्या एकूण कार्य कार्य का, का कारभार जो आहे त्याच्यावरती देखील प्रश्न उपस्थित होतात आणि त्यामुळे आमचं असं मत आहे सरकार की सरकारने राज्य सरकारने त्वरित उच्च न्याय सर्वोच्च न्यायालयामध्ये जाऊन त्याच्याबद्दलचं अपील केलं पाहिजे आणि जामीन रद्द करून घेतला पाहिजे आणि आम्हाला राज्य सरकारला सांगायचं आहे की तुम्ही तुमच्या विचारांच्या लोकांनीच गोविंद पानसरे दावळकर यांचा खून केला आहे तुमच्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत हे आम्हाला जनतेसमोर दिसतात हे भांडं आम्ही उघडं पडू आणि तुमचा भांडाफोड करू आणि आंदोलनाच्या माध्यमातून यांच्यावरती दबाव आम्हाला करायचा आहे तरी देखील लोकशाही आणि संविधान जर यांना सर टिकवायचं असेल तर त्यांनी किमान लाच तरी बाळगली पाहिजे आणि हे जे विचार होते यांच्या खु खुन्यांचा जो तपास आहे तो नेहाला पाहिजे मास्टर देखील पकडले पाहिजे अशी आमची इच्छा आहे नाहीतर आम्ही आंदोलन करण्याशिवाय जन आंदोलन करण्याशिवाय लोकांचा दबाव सरकार वाढल्याशिवाय आम्हाला दुसरा काही पर्याय उरत नाही